पुढचे सत्कार मूर्ती आहेत अजय पाटील, पालघर पोलीस. त्यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
माझी एक विनंती आहे, मी बसूनच बोलतो, काय कधी स्टेज दिली नाही माझ्यात. तेव्हा मी हां तर सांगायचं म्हणलं तर इथं येणारा जो मुलगा आहे हा नेमकं काय जे काय बोलेल तो खरंच आहे अगर असं असं काय नसतं. एखादा भरपूर सांगेल मी सोळा सोळा तास अभ्यास केला, मी सतरा तास अभ्यास केला, तसं काय नसतं. पोलीस भरती आहे, चार आठ तास जरी अभ्यास केला तरी खूप आहे, फक्त समजून अभ्यास केला पाहिजे, बाकीचं काय नाही. आणि कसा संघर्ष म्हणलं तर मला माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर मी दोन हजार अठरापासून तयारी करतोय, पण मला एकही चान्स कधी स्वतःला प्रूफ करायला भेटलेला नाही, कारण की माझी हाईट एकशे पासष्टपेक्षा कमी बसायची. प्रत्येक वेळेस जायचं मी आणि निराश होऊन वापस यायचं सगळं. म्हणजे खूप दुःख वाटायचं की मला असं वाटत वाटत होतं की माझ्यात क्वालिटी आहे पोलीस व्हायची, मला हाईटमुळे का बाजूला काढलं जातं. नशिबानं मला बँड्स भरतीचा चान्स भेटला आणि स्वतःला सिद्ध करायला मला चान्स भेटला. जर तो नसता भेटला तर मी आयुष्यात मी स्वतःला कधी सिद्ध करू शकलो नसतो. त्यामुळे मला असं वाटत नाही की पोलीस भरती म्हणजे खूप सोपी आहे, अगर खूप काही अवघड विषय आहे. जर मी एक प्रयत्नात जर स्वतःला सिद्ध करू शकत असेल तर तुम्हाला तर प्रत्येक वर्षी चार चार चान्स भेटतात, तीन चार चान्स भेटतात, ड्रायव्हर असेल, जिल्हा पोलीस असेल, एस आर पी एफ असेल. त्यामुळं पोलीस भरतीला अवघड करून ठेवू नका. परदेशी जे काय करायचंय आणि तुमचं धाराशिवच्या मुलांचं खरंच नशीब आहे की अशी टीम तुम्हाला भेटली आहे. मी तुळापुरात आहे, आमच्या इथं एवढं स्पर्धा परीक्षेचं वातावरण नाही, अगर अशी गुरुवारी नाही. तुमचं खरंच नशीब आहे तुम्हाला अशी टीम भेटली आणि अशी टीम माझ्या मते महाराष्ट्रात तुम्हाला कुठे भेटणार नाही. सगळ्यात मोठं मोटिवेशन जे असतं, आता स्पर्धा परीक्षा करणारे पोरगं मोटिवेशन वगैरे बघत असतात तिकडं, आपली घरची परिस्थिती ही सगळ्यात मोटिवेशन आहे, सगळ्यात भारी मोटिवेशन आहे. आणि जसं आता मेजर साहेबांसारखं मी मेडिकलला गेल्यानंतर एक आमच्या इथं मेजर साहेब भरती झाले. मग सांगायचं काय की मला मेजर साहेब म्हणले मी दोन वर्ष झाले मुंबईला वेटिंग होतो, एक दोन मार्कांनी वेटिंगला पडत होतो. आता हे मी सर्व्हिस केलेली असते, पैसे वगैरे का भरपूर असतात, म्हणजे जे काय आयुष्यात करायचंय ते केलेलं असते. पण त्या मेजरनी काय सांगितलं मला की मी दोन तीन वर्ष कशासाठी झटलो की माझ्या मुलाला पोलीस पाल्याचे आरक्षण भेटावं. म्हणजे इतक्यापर्यंत आपलं आईबाप आपल्यासाठी कष्ट घेत असतात. फक्त सांगायचं हेतू एकच की आईबापाचं कष्ट कधी कमी नसतं, बरे परिस्थिती गरीब असेल पण कष्ट कधीच कमी नसतं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
बरोबर आहे. म्हणजे आपण जर सध्या.